त्र्यंबक राजाचं दर्शन होतंय. नारायण नागबली होती. या आजींच्या कुटुंबाने हजारो वर्ष झालं त्र्यंबक राजाची सेवा केली, त्र्यंबकेश्वराची. आणि त्या वर्षी आपल्याकडे दिंडीत आल्यात. त्यांचे सगळ्यांच्या वतीनं स्वागत. ते ब्राह्मण आहेत आणि त्यांना अजिबात कुठला स्वाभिमान नाही. दिंडीत स्वयंपाक त्याच करतात, म्हणून त्यांची पण फुगडी होणार आहे.
जोडीने येईल परिक्रमा करून.
आणि त्यांच्या दोघां पती पत्नी पण आलेले आहेत. पवार काका कुठे आहेत?
नाही, परिक्रमा करून येईल.
काका चला, नाही या तर खरं.
पायी पायी परिक्रमा, पायी पायी परिक्रमा करून येईल म्हणा, पायी पायी
आणि विशेष म्हणजे कृष्णधाम या दोघा पती पत्नीने चार महिने किती तीन हजार किलोमीटर पायी प्रवास केलाय, परिक्रमा.
परिक्रमा.
आमच्या दिंडीमध्ये पुन्हा एक दुसरी वारकरीत कवडे बाबा. आता तुम्ही काका का म्हणून बोलवले माहिती का? बाजूला सरका. हे काकांची तब्येत जास्त आहे का काकूची? काकूच्या घरी बदाम काजू खायला होते, काकांच्या इकडे काही नव्हतं, मग काका तसेच राहिलेत. तब्येतीचं काही नाही, त्यांचं मन सगळ्यात मोठं आहे. आपल्या सगळ्या नगरीमध्ये पाग्यामध्ये पाग्यातले सगळे वारकरी इतकी उत्तम प्रकारची वारकरी सेवा करतात, म्हणून सगळ्यांनी फुगडीचा सुद्धा आनंद घ्यायचा आहे. चला काका सुरू करा, दोन फुगड्या. हम्म
नाचून झाली म्हणा काका.
नाचून नाचून. हा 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 नाही नाही, काकाची आणि काकूची. काका पलीकड, काका पलीकड. हा हा क्या बात है, वाह. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. गवळण म्हणती गवळणील, गवळण म्हणती गवळणील, गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला.
वा. हा चला मामी चला चला दुसरे उठा उठा. हे बघा, फुगडी खेळल्याच्या नंतर फायदा काय होतो माहितीये का? आयुष्यभर माणसाला अटॅक येत नाही. माऊली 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 चला चला.
इकडे कार्यकर्त्याला खेळायला लावा.
हा चला ना तुम्ही पोरं चला.
हा हा चला.
राहुल आबा
हा मागितले कार्यकर्ते म्हणून.
नाही खेळणार, आपण एकदा खेळली ना. चला चला
हा
चला. ए कोण कोण खेळते? चला ए चला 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 पटपट चला. या नगरीतले मुलं काय फुगडी खेळत नाहीत बा. चला हा ए नाचून नाचून चला चला आई चला. अजून बऱ्याच आई बाकी तर एवढे सगळे बसलेले काय? हे बघा, ज्या फुगड्या खेळतील त्या शिंदे गटाच्या आणि ज्या खेळत नाही ती ठाकरे गटाच्या. हे चला. नाही नाही जोडीदार घ्या ना.
ते पलकडा चष्मा आहे का? ते चष्मा निकाला चष्म्याची लावा.
आबा नाही खेळत, आबा नाही खेळायचं बघू का बाबा. चला चला चला.
अशोकराव चिंबळकर आवाज.
अशोकराव चिंबाळकर चला. हा चला चालू करा माऊली. हा हा हे माऊली माऊली चला. हा चला पटापट पटापट चला. आबा चला. आबा तुम्ही दोघ जण खेळा.
हा ती पलकरी जोड खुर्ची.
खुर्चीवरलं कोण येत आहे?
तात्या चला चला आई चला दुसऱ्या.
तात्या आणि तात्या आणि तुमची मंडळी तात्या या म्हणा.
तात्या नको म्हणतात.
नाही नाही येणार तात्या, येणार येणार, मी सांगतो येणार तात्या. तिसरी हाय आई इथंच आहे.
तात्या कुठे त्यांची मंडळी कुठे?
आपकी बार तिसरी सरकार आलेली या.
दीदी इकडे.
तात्या आणि मंडळी, मंडळी इथंच आहे. मंडळी
हा दुसरे चला, दुसरे चला पटपट. दीदी अरे इकडे ते. अरे कृष्णन तो खेळ ना. चला चला
तात्याची मंडळी
इकडे ते ना.
मंडळाचे अध्यक्ष आबा आबासाहेब
आम्ही खेळतो.
तुम्ही दोघ जण खेळा.
माय लेकर दोघांची माय लेकर.
हा माय लेकर. हा हातात आलं. महाराज आणि महाराजाची मुलीची फुगडी होईल म्हणा नाचून. पुकार पुकार इथे आलो इकडे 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 इकडे. महाराज आणि महाराजाची मुलगी. हा वरी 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 खटकायची. हा
महाराज आणि महाराजाची मुलगी यांची फुगडी होईल.
झाले, मोकळे झाले जरा आता. बंद करा, बंद करा.
चला चालू खेळा खेळा अजून. अण्णा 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 अजून किती वेळ लागतो त्यांना?
पाच मिनिटं.
ते कोणतरी येईल ना पाच मिनिटात.
हा, ए. हे हार नाही घातले का वेना वेनाला हार घातले का नंतर नंतर घालायला लागतं.
ते आता नंतर घालावं लागतं कीर्तनात. हा,
ते महाराजांना खार लागते, महाराजांना खार लागते ना.
हा हाय की आणलेत की?
आणलेत ना.
कोण राहिले अजून? कोण राहिले अजून?
छोटू मामा राहिला ना, छोटू मामा.
हा घ्या ना, घ्या ना.
अ, ये छोटू मामा ये, चल. राहुल
गेल्या वर्षी खेळलं ना. चला हा चल
हा चालणार. हा हा बोला की. हॅलो.
चला, एक फाळ टाका वाटलं ते.
सोमनाथ शिंदे
नाही आता हे हा
नाही नाही, जे मिसेस आहेत समोर.
आहे ना, सोमनाथ शिंदे ऐका ना, सोमनाथ शिंदे आणि आपसाहेब.
ओ वहिनी आहेत. हा येऊ. अरे तू जा की इकडं बायको
नाहीत खेळत, नाही खेळत. हा
ओ वहिनी उठा उठा उठा.
कोण खेळतंय? चला ताई चला, उठा उठा.
गाडे वहिनी म्हणा, आवाज द्या. गाडे वहिनी, पागेच्या वहिनी, गाडे वहिनी.
आले का?
हो महाराज,
चला चला
गाडे वहिनी, गाडे वहिनी.
गाडी वहिनी चला. हा राहुल जा आता. हा आता जमलं, दुसऱ्याच घर दाखवतोय नुसतं.
अरे आता जमला. एवढं दमान नाचल्यावर तो पोट कसं कमी होईल भाऊ? हो का ऍक्शन करायले ते ताई कशी नाचते, जरा जोरात नाच ना. हा चला काकू उठा. इकडे सगळे तशाच बसले. ती नांदेडवाला माल काय करतोय? नांदेडहून आलात का नाही तुम्ही?
वाडकर वहिनी नवीन आहे, सोनल वाडकर, सोनल वाडकर आणि वाडकर.
माऊली नाही आले का?
मी सांगतो नाव समोर दरवाजात आहे.
माऊली नाही आल्या? माऊली नाही आल्या घरचे तुमच्या?
दरवाजात आहे, दरवाजात सोनल सोनल वाडकर.
आलेत ना, आलेत. हा चला चला माऊली माऊली चला. हा हा
वाडकर वहिनी, वाडकर वाडकर वहिनी
येते आता.
नाही नाही केला की वाडकर वहिनी मी सांगतो ना तुम्हाला. काय काय काय
चला वारकर ताई चला, वाडकर ताई चला चला या या. अहो त्याला काय लाजायचं, या. कुठे ना, चला पट पट.
आला डाबलीत.
हा बरं झालं वा. चला माऊली माऊली चला. राधा कृष्ण, हा राधा कृष्ण वा. हा जमला आता, वा. टाळ्या वाजवा वा. राधा कृष्ण राधा कृष्ण. अजून कोण खेळते? चला
आता मंडळाचे जितेंद्र दळवी त्यांचे मिसेस पण आहेत. जितेंद्र दळवी.
दळवी सर, जितेंद्र दळवी चला. त्यांचे ताई पण आहेत, चला मिसेस चला. हे बा आपण आबाचं नाव घेतलं का ताई गेल्या माघारी.
या
चला चला माऊली चला,
दळवी वहिनी बसल्यात ना या.
दळी ताई चला चला माऊली माऊली माऊली. हा अजून कोण येते? चला पटपट. हे बघा, गेल्या वर्षी बरेच लोक दिंडीमध्ये होते, त्याच्यातले काही लोक इकडे आले नाही दिंडीला. तुम्ही म्हणले मग कुठे गेले? ते म्हणले तुम्ही कुठे गेले बुवा? ते आमच्या एका महाराजांना अटॅक आला, महाराजच वारले. मग गेल्या वर्षी ते आले होते, या वर्षी नाहीत. या वर्षी आलं तर आनंद घेतला पाहिजे. बघा हे स्वर्गामध्ये असं नाही बरं का काही, स्वर्गात भजन नाही, कीर्तन नाही, काय नाही. तुम्ही म्हणता तुम्हाला काय माहिती, मी एकदा जाऊन आलोय. तुम्ही सगळ्यांनी आनंद घेतला पाहिजे. आपल्याला हात आहे पाय आहे, पटपट चला ताई, चला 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 चला. ए बाप्पा चला, आत्या या इकडे चला. येऊ का येऊ का, आत्या आली यावर्षी. या या दीदी, चला चला या म्हणा. बोल ना, मी हे करतो मग फेटा बांधतो.
हो महाराज, ते पोरे सोनू सोनू पवार जोडी घेऊन या म्हणा, इथं लय लाजाळू.
दीदीला सांग मग, दीदीला दीदीला सांग. तू का म्हण खेळा ना, मूर्ख आहेस का रे?
सोनू पवार कोण असेल ते त्यांनी इथे फुगडी खेळ खेळायला यावे, विनम्र विनंती माझी.
धर.
सोनू पवार कोण आहे?
कोण आहे नाही या म्हणा.
राधा कृष्ण क्या क्या
<laughs>
राधा कृष्ण राधा कृष्ण.
वा वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
सर्वांनी टाळ्या वाजवा. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
झालं.
माऊली माऊली.
अजून उठव इकडले, उठव ते दिंडीतले आई उठव.
कुंभेबाईची आई कुठे गेली?
कुंभेबळची आई नाही, ते ह्याची आई. प्रशांतची आत्या उठव. प्रशांतची आत ते काय तिथे प्रशांतची आत्या म्हण ना.
प्रशांतची आत्या इकडे इकडे इकडे, उठा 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 उठा.
खेळा खेळा. भुसारी आई, भुसारी आई
भुसारी आई.
दे इकडं, माझ्याकडे दे. तो मग सांग त्यांना. आई उठा. हे बघा, आता जी उठलेल्या महिला आहेत, आपल्या इथे एकदा असंच झालं, आपल्या हरिपाठ चालू होता ना, आणि एक आजीला अटॅक आलता बघा इथं. आणि आजींना अटॅक आल्यावर पण आजीनं जी बुक्याची डबी दिली ती ती डबी यांचे मालक आहेत, चोपदार म्हणून होते ते आपल्याकडे, त्यांना ते बुक्याची डबी अजून जपून ठेवलेली आहे. आणि त्या नेमकं मधल्या काळात चोपदार बाबा वारले, त्या आई आल्या त्या वर्षी दिंडीला. हा
कोणी फुगडी खेळायला?
खेळा चला. हा जोडीदार दुसरा घ्यावा लागते तुम्हाला. चला तुम्ही काही चला.
लय प्रसिद्ध आहे. चोवीस तासामधले फक्त चार तास घरी झोपायला लावतो. दोघांना घ्या, दोघांना.
माऊली माऊली चला चला. माऊली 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 चला चला पटापट. अजून कोण राहिले? हा आचितांना चला. आचितांनाच्या मंडळी ही आमच्या गावचे वारकरी आहेत. उत्तम प्रकारचं सप्त्याचं नियोजन करतात, दिंडी करतात. चला चला माऊली. राधा कृष्ण. हा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. हे बघा किती जपीत आहेत बरं का. पाय फी मोडला मग कुठे म्हातारीचं काय करावं वा. हा तापा चला तुम्ही ते पुढचं पाहुणं घ्या, निमरळचं. हा घ्या. आमच्या गावामध्ये एकेकाळी नाटक व्हायचं आणि या नाटकामध्ये हे सगळे मस्तपैकी काम चांगलं करायचे. हे लाल टोपीवाले हे चला. आणि सुंदर काम केल्यामुळं पुढं आम्हाला चैतन्य मिळालं. घ्या राधा कृष्ण. हा हे वाजव. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. हा वा राधा कृष्ण राधा कृष्ण. हा वा जोड लागली आता. राधा कृष्ण राधा कृष्ण हा राधा कृष्ण राधा कृष्ण हा राधा कृष्ण हा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. वा माऊली माऊली माऊली, चला चला. हा गडबड गडबड गडबड. आपल्या इकडले चला, जोडी जोडी कोण आहे? पागेमधले कोण आहे जोडी? चला. नाही नाही अजून कोण आहे? तात्या आहेत पण अजून.
पारायणात खेळतात ते फुगडी चांगली चांगली काय
हे बघा, पारायणामध्ये बी तुम्ही आनंद घेतातच, पण नेमकं असं आहे आज योगायोग असं आहे, सगळीकडल्या महाराष्ट्रातले लोक तुमच्या पारायणाला येत नाहीत. येतात का? हा ना. पण तरी महाराष्ट्रातले सगळे कानाकोपऱ्यातले लोक आज आपल्या बागेत येतात. बागेतले सगळे लोक चांगलं नियोजन करतात.
त्या बघते दोन पोरींना बोलवा, येत नाही.
चला म्हणा,
प्रांजल आणि कृतिका आहे त्यांचं नाव, बोलवा.
ए चला दीदी, चला चला चला. आज योगायोग असा आहे, हिंदू धर्म जनजागृती विषयावर एक पंधरा मिनिटं चांगलं उत्तम प्रकारचं व्याख्यान करणार आहे, त्याच्यामुळे आपण वेटिंगला आहे. आणि हिंदू समाजामध्ये जनजागृती गरजेची. आज आपल्याकडे आपले माणसं सगळे विधानभवनामध्ये वरती जरी बघितलं कधीतरी काही माणसं वेगळं बोलतात, पण आपण सगळे अजूनही जागे नाहीत. आपण फक्त भावनिक भरामध्ये भावनिक दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टी करतो, पण काही माणसं आतून आतल्या गाठीतून काही वेगळ्या विचाराचे असतात. तसं देश टिकवण्यासाठी, राष्ट्र टिकवण्यासाठी सगळ्यात मोठं गरजेचं आहे आपण सगळ्यांनी एकत्र एक विचारानं. जसं ज्ञानोबरायचा एक विचाराचा सोहळा आहे, विचार श्रीमंत असणारा सोहळा आहे, तसं आपल्या सगळ्यांचा एक चांगल्या प्रकारचा उत्तम प्रकारचा सोहळा आहे.
ए बाळा आपण काय करू, नाहीतर माझ्या नंतर पाच मिनिटं पंधरा मिनिटं देऊ त्यांना, मी लगेच उभा करतो.
मग तुमचं करून टाका.
चालू द्या ना मग.
हा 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 हा
भजनी मंडळ चला उभा राहा, चला चला पटापट चला भजनी या. कृष्ण रे बकवास
असं थांबा म्हणा.
असंच थांबते. चला हे हा हा मग
कीर्तन का लगेच मग ते आता असं खाली
हा आतरा ना, ए आतरा खाली, आतरा लवकर
तुम्ही वाजवा.
चला आता लागलीच कीर्तनाला सुरुवात होणार आहे.
चला.
तरी सर्व भजनी मंडळाने टाळ घेऊन उभा राहण्याची कृपा करावी. चला.
खेळा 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 चला.
पलटी करायच्या खाली
बुक्का आण ना मला, बुक्का लागत आहे भैया, बुक्का आण ना. ए एक राहू द्या मग, एक करा ना इथं, एक आतरा ना थोडं, आतर ना हा थोडं.
ते घ्यायचं
चला लवकर, खेळा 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 खेळा. हा
ते वायर वायर बाजूला घे, पाय खाली येईल वायर.
हे बघ त्या त्या मुलींना यायचंय,
या अख्खी वायर म्हणा बाजूला.
हम्म ये ये म्हणा, चला चला, बोलो बोलो.
त्या मुलींना यायचं.
बोललो होतो पण आता काय,
हा एवढं उभं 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 असं आण ना असं.
हे उभं उभं उभं
ए कृष्णा
ते नवीनच आणायला लागणार.
ए यार मला बुक्का दे ना. ए चला लवकर, भजनी आले का? ए माणिक बाबा टाळ कशाला ठेवले? हा नको नको चला. कोण आहेत अजून?
भजले बोला भजले.
माईक घ्या इकडं, द्या इकडं. बागेमधील दिंडीत आलेले भजनी मंडळ चला चला सगळे, ज्यांना ज्यांना टाळ वाजत ते चला.
होणार काय नाही होणार. आज माऊलींची कृपा सगळं पांढरं भटक.
तात्या चला की, चला पटपट चला लवकर. बोंबले चला चला चला.
हा
पवार काका चला.
लावा असं. कमी लावा असं.
वाजवल
चला भजनी मंडळ
चला चला पटापट. कोण राहिले अजून? ए स्टँड लावा भैया, स्टँड लाव.
मीच म्हणलं त्यांना तुमची वाट बघतो, तुमचं तर संपून टाका. हो इथे स्टँड आहे.
घ्या टाळ, घ्या टाळ.
ए कृष्ण चला दादा घे टाळ. ये ना दे इकडं, अण्णा ये ना दे.
हातात घ्या.
लाव उपर न उपर न उपर न बी द्या. हे वाजव रे कृष्णा. आपल्या बागेमध्ये आता हे सतरा वर्ष आहे ना.
सतरा ओव्हर.
तुम्ही माईक घ्या.
माईक घ्या, माईक घ्या.
हे माईक दे रे बाबाला एक काढून द्या इकडे माईक त्यांना.
हॅलो, सुस्वागतम. या आनंदमय सोहळ्याचा आजचा हा आपल्या पागेतला हरिभक्तपरायण वारकरी संप्रदायाच्या विदर्भातला अध्वर्यू प्रति इंदुरीकर असं म्हणून ज्यांना पाहिलं जातं, त्यांची कीर्तन ऐकली जातात.
इना द्या.
अतिशय महा झी टॉकीजचा जो सोहळा गजर कीर्तनाचा, या कार्यक्रमात महाराजांनी केलेली सेवा महाराष्ट्र नव्हे तर भारतानं त्याचं त्यांचं कौतुक केलेलं आहे. असे महाराज आपल्या प्रत्येक वर्षी या ठिकाणी लाभले जातात. या पागेच्या भूमीचं, या पागेच्या जागे.